सगळी धरली तरी एक 3.5 लाखाच्या वर असतील रोपं.
हां. टोटल रोपं 3.5 लाख.
टोटल रोपं.
आणि जाती किती साधारण प्रकार म्हणजे वनस्पती किंवा
शोमध्ये एक 150 प्रकार आहेत आणि फळांमध्ये एक 400 प्रकार आहेत.
हां. हां. आता तिथं काही जरा मोठ्या उंचीचे आंबे आहेत, आंब्याचे रोप ते.
ते हे 1 वर्षाची आहे ती, ही आत्ताची लहान रोप आहे ती आत्ता बनवलेली 2-3 महिन्याची.
बर. बर.
ते एक 5-6 महिन्याची आहे ती पुढची.
बर.
ते आहे ती 2 वर्षाची आहे ती.
बर.
त्याच्या पलीकडे आहे ती 1 वर्षाची आहे ती.
बर. ती ही 2 वर्षाची आहेत.
सीता आहे ती एक हा 2 वर्ष.
कुठल्या भागातले लोक तुमचे रोप आतापर्यंत घेऊन गेलेले आहेत?
आता पतू लातूर, बीड, नागपूर बुकिंग आहे ती.
अरे बापरे, एवढ्या लांबून येतात? हा.
हा आहेत.
बुकिंग आहेत? बर.
लातूर, बीड, नागपूर, परत इथं रत्नागिरी बी, ते कोकणात बी जाते ती.
हा. बर.
हां. आणि इकडचं पुणे, आता ह्या वर्षी तर पुणे आणि बारामती जास्ती झाली.
हो. बर.
आणि इकडं सांगोला.
बर.
ससा आहे तर कबूतर आहे ती, बदका आहे ती, राजहंस आहे.
अच्छा, मग ते वेगळं ऐका, हे प्राण्याचं वेगळंच करू ससं बघितलं आपण.
<laughs> ती लय आहे ती वर सुद्धा सांगायचं म्हणजे.
आपण पहिले नर्सरीचं बघ हे.
<laughs> आणि ह्यो गंगा बॉटम ग्रीन.
अच्छा, म्हणजे भारतातला आहे का?
हा बा, आता ते ही नवीन संशोधन केले, ह्याला येलोच कलरच नारळ येणार, ऑरेंज कलरच.
बर. बर, होय का? ओके.
त्यावेळी नुसतं मोकळं माळ होतं, इकडं कोणी येत नव्हतं.
बर.
ह्याला म्हणतो ती खोकडफळी.
बर. इकडं कोणी येत नव्हतं, माळ होतं, खडकाळ.
येत नव्हतं, मी माळ होतं. मी 2000 सालापासून इकडे जेव्हा आलोय तेव्हा माझं 24 एकर बागायत झालंच झालं आणि माझ्या संग पूर्ण हा जवळजवळ 100 हेक्टरच्या वरचा पट्टा, हेक्टरच्या वरचा पट्टा, 250 एकराच्या वरतीच जमीन बागायत झाली.
हा. पट्टा हेक्टर म्हणजे 250 एकर जवळजवळ. बर.
आणि पाणी आडवा आणि पाणी जिरवा,
हा. हे जलसंधारणाची, जल व जलसंधारण मृद संधारणाची कामं केली.
जलसंधारणाचं कामं करून मी असताना नॅशनलचा खेळाडू आहे.
बर.
हां हां, मी रनिंगमध्ये होतो.
अच्छा. कुठल्या खेळात तुम्ही होता? बर. नॅशनल लेवलला गेला होता.
हा, नॅशनलचा.
कुठल्या कुठल्या स्पर्धांमध्ये सहभागी झालेला?
मी ज्या शाळेच्या ज्या स्पर्धा होत्या 8वी 9वी 10वी, माझं तसं 12वी झाले, ज्या होत्या त्या स्पर्धामध्ये भाग घेतला.
हा हा हा. हा.
पहिल्यांदा तालुका केला, गट केला, तालुका केला, जिल्हा केला, विभाग केला, विभागानंतर राज्य केलं आणि राज्यानंतर मग पुढं नॅशनलला.
हा. हा. हा.
आता तसा विचार केला तर मी त्या काळामध्ये PT Usha ही त्यांच्या संघ रनिंग हा पळालेला आहे.
आणि म्हणजे तुम्ही पळालेला आहात? बर.
परत साताची सुवर्णकन्या लेडीज होती, साताची सुवर्णकन्या म्हणून नंदा जाधव, ते आम्ही एका सोबतच राहिलो.
फक्त ते लेडीज होती, तुम्ही पुरुष होता. हा. बर.
ते TYला होती तेव्हा आम्ही 10वीत होतो.
बर. बर. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे माण तालुक्यातील वडजल या नावाचं एक गाव आहे आणि आपण बघू शकता की माझ्या पाठीमागे हिरवीगार अशी रोपं आहेत. तर मी नर्सरीमध्ये आलेलो आहे आणि इथले एक शेतकरी आहेत, त्यांनी नर्सरी 2-3 नर्सरी आहेत त्यांच्या शेतीमधले फार वेगवेगळे प्रयोग ते करतायत आणि राज्यभरातील शेतकऱ्यांनी त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. त्यांच्या या शेतकऱ्यांनी जे काही समजा रोपं तयार केलेले आहेत त्यांच्या नर्सरीमध्ये, तर त्याचाही लाभ घेतला पाहिजे. त्यांचा अनेक शेतकऱ्यांना त्यांचा फायदा होऊ शकतो, त्यांच्या ज्ञानाचा फायदा होऊ शकतो. या दृष्टीने मी या नर्सरीमध्ये आलेलो आहे. तर सर, तुमचं लय भारीमध्ये स्वागत.
नमस्कार.
तर तुमचं नाव सांगा.
जनार्दन ज्योती काटकर.
बर, तर काटकर साहेब, तर ही नर्सरी आहे, तर असं नर्सरी करण्याचं तुम्हाला का सुचलं आणि अशा किती नर्सरी केल्यात? आपण बोलत बोलत पुढे जाऊया असं.
नर्सरी करण्याचं सुचलं म्हणजे अगोदर मोकळं माळ होतं.
हां हां पुढं. बर.
मोकळ्या माळामध्ये शासनाच्या योजनेची फळबाग लावली.
हं. बर.
ज्यावेळी अभ्यास दौरं केलं त्यावेळी कळलं की
हां. कुठे कुठे गेला होता तुम्ही अभ्यास दौऱ्याला?
कोकण भाग केलाय, मराठवाडा विदर्भ केलाय.
हां. किती साली?
2008-9 साली.
बर.
त्यावेळी लक्षात आलं की नुसती फळबाग करून त्यामध्ये पैसे करण्यापेक्षा त्याला जोडधंदा केला पाहिजे.
हं, हं, हं. हां. बर.
मग ते सगळं फिरल्यानंतर कळलं की आपण जर रोपवाटिका तयार केली आपल्या भागात कुठंच नाही,
हां. अच्छा, या परिसरात चांगली रोपवाटिका नाहीये.
कुठंच नाही, नाही माण आणि खटावमध्ये नाही.
बर.
त्यासाठी रोपवाटिकेची निवड केली.
हं. बर. तर तुम्ही रोपवाटिका किती साली ठरवलं की रोपवाटिका करायचे?
2005 साली.
बर, म्हणजे साधारण 20 वर्षापूर्वी.
20 वर्ष झाली.
नाही नाही, कोणी मध्ये बोल नका. हां. अच्छा, तर आता हे कुठल्या जातीचे रोप आहेत?
केशर जातीचे ते.
बरं, या की बसा की आपण जरा ह्याच्यावर चर्चा करू. तर हे केशर जातीचं हे रोप आहे.
रोप आहे.
अच्छा, तर आता हे रोप तयार करण्यासाठी तुम्ही कशी कशी मेहनत घेता?
ह्यासाठी एक निचरा होणारी माती लागते, मिश्रित, एकदम गाळवण चालत नाही.
बर. मिश्रित. ते लाल आणि काळे असं काहीतरी आहे ना बनायला?
काय काळी माती नाही लागत, काळ्या मातीतनं निचरा होत नाही.
बर, लाल. मग लाल माती.
लाल माती किंवा त्यात मुरुम मिक्स असणारी माती निचरा होणारी लागते.
बर. बर.
त्या मातीमध्ये अगोदर माती घ्यायची, त्या मातीमध्ये शेणखतचं प्रमाण, जे आपण माती असेल त्या प्रमाणात शेणखत, परत त्याला बुरशी लागू नये मातीला, BSc powder, फाल्डन पावडर ती टाकून ती मिश्रित करायची आणि नंतर पिशवी भरणीला घ्यायची.
हो. हां. बर. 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 हो. बर. बर. तर आता हे जे कलम केलेलं आहे ना, तर मी कॅमेरामॅनना विनंती करतो की हे तुम्ही इथून कलम केलंय, खालचं जे हे आहे खोड ते गावठी असणार ना आंबा, आणि ह्या वरचा केशर.
हा, गावठी आंब्याचं आहे. वरचं आपलं जे आहे ते केशर आंब्याचं आहे जोडले
बर. तर आता हे विक्रीसाठी सामान्य लोकांना आहेत का उपलब्ध?
आहेत की.
बरं, आता किती ही जी पूर्ण नर्सरी आहे, हा तुम्हाला काय सांगायचं आहे अजून?
नाही.
हा, तर ही जी नर्सरी आहे टोटल, तर ही किती रोपांची नर्सरी आहे?
हां, ही 50,000 रुपये बसतात यात.
50,000 रोपं बसतात. तर बर, मग आता काय रेट तुम्ही ह्या एका रोपाला रेट काय ठेवलाय?
एका रोपाचा रेट एक वर्षाच्या रोपाला 90 रुपये आहे.
90 रुपये.
हा, शासकीय रेटनंच
अच्छा.
विक्री करता.
आपण शासकीय अनुदान प्राप्त आहे.
अच्छा, म्हणजे तुमची नर्सरी जी आहे त्याला बर, कसं अनुदान देतात?
हे शासकीय अनुदान प्राप्त आहे. अनुदान म्हणजे कसं आहे, शासनाक मनरेगा म्हणा, फुंडकर म्हणा, जे लोक प्रकरण करते ते पांडुरंग फुंडकर, हा जे प्रकरण करतात त्यांची प्रकरण मंजूर झाली का ते रोपं इथून नेतात.
मनरेगा ना? बोलत बोलत जा. अच्छा, पांडुरंग फुंडकर नाव यांच्या नावाने योजना आहे. हम्म, हम्म. हा,
ते काय रोख पेमेंट नेतात, त्यांना शासनाकडनं पैसे मिळतात, ते आपल्याकडे येत नाहीत. आता पद्धत बदलली.
बर बर. मग हे रोप सरकार नेतं की सामान्य लोक नेतात?
सामान्य लोक बी नेतात का सरकारी म्हणजे जे अनुदानासाठी सरकारसाठी प्रयत्न करतात बाबा, शेत देतात की ऑनलाईन करतात आणि त्या योजनेत बसल्यानंतर मग ते आपल्याकडे नेतात.
सरकार बी हा हा हो,
आपली पावती जोडली का शासनाकडे गेली.
बर. अच्छा, आता तिथं काही जरा मोठ्या उंचीचे आंबे आहेत, आंब्याचे रोप ते.
ते हे 1 वर्षाची आहे ती, ही आत्ताची लहान रोप आहे ती आत्ता बनवलेली 2-3 महिन्याची.
बर बर
ते एक 5-6 महिन्याची आहे ती पुढची.
बर बर
ती आहे ती 2 वर्षाची आहे ती. त्याच्या पलीकडे आहे ती 1 वर्षाची आहे ती.
बर. ती ही 2 वर्षाची आहेत त्याचे सगळी पण केशरच.
शीत आहे ती ते एक, हा 2 वर्षाची आहे ती. त्याचा ते 2 वर्षाचा रोप, हो केशर, त्या 2 वर्षाच्या रोपाचा 200 रुपये राहतो.
बर.
आणि जसं 1 वर्षाचा आहे 90 रुपये आणि जसं वय वाढेल तसं रोपाची किंमत वाढली जाते.
हा हा बर. मग आता मला सांगा की तुमच्या ह्या नर्सरीच्या म्हणजे आंब्याची क्वालिटी कशी आहे, त्याची चव कशी आहे? इकडे या तुम्ही, म्हणजे माग रोपं दिसतील तुम्ही असं.
नर्सरीच्या रोपाची क्वालिटी केशर आंब्याला आपल्या भागात तोडच नाही.
बर, अगदी खडकाळ मुरमाड रोप.
खाडखाड मुरमाळ एक नंबर चव येते.
बर. अच्छा, कुठले कुठले लोक, कुठल्या भागातले लोक तुमचे रोप आतापर्यंत घेऊन गेलेले आहेत?
आता पतू लातूर, बीड, नागपूर बुकिंग आहे ती.
हम्म. अरे बापरे, एवढ्या लांबून येतात? हा, बुकिंग आहेत.
हा आहेत.
बर.
लातूर, बीड, नागपूर, परत इथं रत्नागिरी बी, ते कोकणात बी जाते ती.
हा. बर.
हां, आणि इकडचं पुणे, आता ह्या वर्षी तर पुणे आणि बारामती जास्ती झाली.
हो. बर
आणि इकडे सांगोला,
बर. अच्छा, म्हणजे अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जिथं ज्यांना आंबा खायचे आहे, आंबा लावायचे आहेत, ते सगळे लोक जातात.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचलेलं आहे. आंबा आंबाला सगळे जात.
बरं, आता हे झालं आंब्याचे.
हम्म.
तुम्ही आणखी कशा कशाची रोपं केलीत?
हे जे शोचे बी आहेत.
शोची. अच्छा, जरबेरा बेरबेरा म्हणतात तेच का?
नाही नाही, जरबेरा शो मध्ये नाही आहेत.
होय का? बर. अच्छा, हे जरा ह्याचं वर्णन करून सांगा तुम्ही.
शे हे शेडनेट, हे शेडनेट 10 गुंठ्याचं घेतलेलं आहे शासनाकडनं.
हो, प्रेक्षकांना. हा, शेड नेट मध्ये आहे.
हा शेडनेटमध्ये तर 10 गुंठ्याला आपू, हा हे 10 गुंठा आहे बरोबर.
अच्छा, हे बर. हं. ही 10 गुंठ जागा आहे का? बर.
10 गुंठ्याला त्याला 6,04,800 रुपये खर्च आला आणि ह्याच्या निम्म 50% शासन अनुदान देतं.
हं. 4,800 रुपये. बर. देत देत. पण ते 6 लाखात होतं का हो? मला नाही वाटत एवढं होणार.
नाही नाही, होत नाही, पण निम्म जरी मिळालं तर आपलं थोडं पैसे घातलं तर बोजा कमी होतो की.
हं. ओझं कमी होता जरा. बर. अच्छा, आणि आता आपण इकडं आलोय. अच्छा, हे जांभूळ दिसते.
जांभळ नाही हे.
मग
हे ऑलपाईस म्हणून आहे.
अच्छा, हे शोचे झाड आहेत, म्हणजे फळांचे नाही.
नाही नाही नाही, हे नाही, ही तर शोच आहे ती. हे झाड आहे ते ऑलपाईस आहे.
हे काय काय अल्पाई अल्पाईस का?
ऑलपाईस.
हा,
ह्याच्यामध्ये सगळाच मसाला येतो.
बर.
त्याचा वास घ्या, चावून खावा, सगळं निरदवर सगळं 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 सगळा मसाला ह्यामध्ये येतो.
होय, फार सुंदर वास आहे हो. हे आयुर्वेदिक असेल.
हा, आयुर्वेदिक.
खाऊ का मी?
खाल्लं तर लय चांगलं आहे, घसा साफच होणार.
हा, खाऊ? हो का?
हा.
वा वा, माझा कसा खराबच आहे. हे आमच्या ह्या युट्यूब साठी बॉम्ब लावं लागतं बेंबीच्या देठापासून, <laughs> मदत होईल जरा. अच्छा, बर. हा, हे ह्याचं वैशिष्ट्य आहे. पण हे आपल्या भारतीय मातीतलं नाही ना हे?
नाही नाही, भारतीय मातीतच बनवलं गेले आता हे.
बर, म्हणजे
सगळ्या मसाल्याचं कॉम्बिनेशन करून केलेलं तयार आहे. त्याला नाव दिलंय ऑल पायस म्हणून, म्हणजे सगळं एकत्रित संशोधन करून केलं.
बर, म्हणजे संशोधन करून एक कुणी केलं हे?
हा,
ह्याचा संशोधक कोण आहे काय माहित?
संशोधक मला काय माहित नाही पण
बर, अच्छा, तुम्ही हे आणलंय.
म्हणजे
म्हणजे जेवणाच्या ह्याच्यात ही जर पानं टाकली, जसं कढीपत्ता टाकतो तसं
हा, काय म्हणजे कढीपत्ता टाकतो तसंही टाकलं तर स्वाद टेस्टी होणार.
टेस्टी होणार. अरे वा वा, केलंय का याचा स्वयंपाक तुम्ही?
स्वयंपाक करते ते रोजच चालू असतो त्याचा जर.
आयला मग आलं पाहिजे एकदा जेवायला.
हा, या की मग काय तवा.
<laughs> बर, अच्छा, ही छोटी रोप ह्याच पुढे या तुम्ही, दिसलं पाहिजे साहेब तुम्ही कॅमेऱ्यात.
ही छोटी रोप आहे ती कढीपत्ता.
आम्ही रोजच.
ही छोटी रोप आहे ती कढीपत्ता आहे आणि ह्या आहे ती देशी आहे. त्याचा वास घेऊन बघा. हा ब्रेड नाही, देशी.
वा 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 वा, काय मस्त आहे हो. आपली शेक खाल्ल्यासारखी वाटते. गावी शेक असते ना लग्नात, ते आपल्या भागात मानदेशातच शेक असते, बाकी ठिकाणी आमटी म्हणतात.
हा, देशी देशी. माणदेशाची हा आमटी. म्हणजे इथं कशी आहे ती बदामाची आहे ती, ही सगळा शोच आहे.
एक मिनिट थांबा थांबा, हळूहळू सांगा, कॅमेरामध्ये कैद करता आलं पाहिजे. हा, आता हे समोर आहेत ती कुठले आहेत?
ते बदाम आहे, बदामाची.
हे बदामाचे आहेत. बर, त्याच्या ह्या बाजूला
त्या बाजूला आहे ती ती
इकडे इकडे इकडे, हे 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 समोर समोर इकडे आहे.
कुठं
ही ही समोर दिसतंय.
ही समोर मोठ्या पानाचं आहे ती बदाम आहे.
बर,
त्याच्या शेजारी आहे ती डोडोना म्हणून.
डुडीना हे खाली चढ डिडोनिया.
हा, कंपाऊंडसाठी वापरलं जातं.
हा, डिडोनिया ही हे हिरव्या पानाची छोटी.
हा, डेडोनिया, हा कंपाऊंडसाठी.
हा, आणि इकडं साईडला
आणि ते पुढचं आहे का नाही ती क्रॉप्टर म्हणजे ह्याच्यासाठी वापरलं जातं, तुमचं गुच्छ ह्याच्यासाठी द्यासाठी, प्रेझेंट हातात देताना सरळ आहे तिथे.
हा हा, वर वर दाखवा. हा, ही सरळ सरळ, हा सरळ इकडं, हा हा खाली, हा ती ती कुठली? नाही इकडे इकडे, हा हा, ही कुठली?
क्रोटीन क्रोटीन.
हा, क्रोटीन आहेत. बर, चला झाले सगळे.
हा.
आता इकडे येऊया. चिखल झालाय जरा, त्यामुळे आज जाता येणार ना.
पाणी दिलेलं आहे. नाही आहे ती वर पाठीमागे बी आहे ती.
बर, आता हा इथूनच दाखवा ओळीनं.
नाही नाही
हे असे बोटाने नाही, इथून कॅमेऱ्यात शूट करू ना. तुम्ही इथे या वैभव, वैभव तुम्ही इथे या. हा थांबा थांबा, तुम्ही इथं बघून सांगा. हा, तर आता ही पहिल्या सरीतली कुठले आहेत?
कुठली नाही, ही सगळी मिक्समध्ये आहे ती.
ही ही मिक्स आहेत. हा ते हा हा
ते पुढची घ्या, तुम्हाला सांगतो. ती आहे ती ब्लॅक पायकस आहे.
बर,
ब्लॅक पायकस आहे.
हां
परत ग्रीन आहे ती, उंच आहे ती ग्रीन पायकस आहे.
बर, उंच एकदम वर वर आहेत ते.
हा, वरच आहे ती ग्रीन पायकस आहे.
वर वर करा ना जरा कॅमेरा. हां हां, बर, ठीक आहे. तर ही अच्छा, आता हे झाल्या दोन नर्सरी.
चल ते वर जाऊया.
अच्छा,
यात कसं आहे, हे 150 प्रकार आहेत.
150 प्रकारचे रोपं ह्या नर्सरीमध्ये आहेत.
झोप आहे ते.
बर, अच्छा. हे तुम्ही फार मोठा पसारा चांगला तयार केलेला आहे. तर किती कर्मचारी आहेत तुमच्याकडे?
कर्मचारी आता सध्या नाही.
ह्या मावशी काय घेऊन चाललेत? शेण खत?
शेण शेण
हा, बर. अच्छा, होय काय?
काय तो शेळीचं केलेलं आहे.
मला वाटलं काम करायत. हे हा, हे सांगा जरा, हे करड ये पुढं. हम्म. हम्म.
9 शेळ्यात 22 करड आहे.
अच्छा, हा सांगा, तुम्ही बोलत राहा, बोला.
आपल्या गावरान शेळ्या आहेत त्या.
बर, उस्मानाबादी.
9 शेळ्या उस्मानाबादी बी मिक्स गावरानी.
बर बर, हां हां.
9 शेळ्यामध्ये 22 करड आहे ती, त्यात 18 नर आहेत.
हम्म. बर, अच्छा अच्छा.
आणि बाय
ह्या आतमध्ये तुम्ही काय, आतमध्ये जरा जाऊया या.
अजून आहे ती, आत आहे ती. ससा आहे, कबूतर आहे ती, बदका आहे ती, राजहंस आहे.
अच्छा, मग ते वेगळं ऐका, हे प्राण्याचं वेगळंच करू, ससं बघितलं आपण.
<laughs> ती लय आहे ती वर तुला सांगायचं म्हणजे <laughs> लय आहे वेगवेगळे.
ते आपण पहिले नर्सरीचं बघू, ते नर्सरी संपवू, मग ससे आणि करडाकडे येऊया. हम्म. हम्म. तर थांबा थांबा, चालू आहे ते सगळं, रेकॉर्डिंग होतोय आवाज.
हा
हम्म. हे काय तुमचे वॉचमॅन?
वॉचमॅन आहे तर 2.
दोन वॉचमॅन आहेत. बर, ही नर्सरी, अच्छा, ही बी मोठी जम्बो नर्सरी आहे. बदकराव आले, बदकराव. अच्छा, हा, आता ह्या नर्सरी विषयी सांगा. आता हे चिंचेची झाडं दिस.
हे आहे प्रतिष्ठान चिंच.
बर, अच्छा. ही चिंच प्रतिष्ठान जातीची ही चिंच आहे.
हा,
अच्छा, हा, काय पेरू कुठला?
हे आहे ते तैवान पिंक पेरू, Taiwan pink.
Taiwan pink. अच्छा, हे नवीन ते मोठा दिसतो तोच का आतमधून लाल?
हा हा, मोठा दिसतो आणि आत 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 पिंक पिंक कलर असतो आत.
आता सगळ्या मार्केटमध्ये दिसतो. होय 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 होय, बरोबर, पिंक. तिकडे आंबे बी आहेत, ते कुठले? केशरच आहेत का?
तर ते केशर जाते.
बर, चला.
हे आवळा आहे.
अच्छा, हे आवळा.
ही नाही, खाल पुढच्या ते आवळ्याचं आहे.
होच की, हे काय हेच की, हे पुढचे खालचे, हे खालचे हे जे रोप आहेत त्या आवळ्याचे.
आवळा. सगळा आवळा आहे.
चला,
ही मोसंबी.
मोसंबी.
मोसंबीची रोपं. अच्छा, हे चिकू आहेत.
हे चिक्कू.
ओके, चिक्कू. कुठल्या रोपांना जास्त मागणी असते?
जास्त का आंबा.
आंब्याला जास्त मागणी.
हा, त्याच्या पाठीमागे हा चिक्कूच आहे.
बर. हे काय चिक्कूच आहे ना? हां, बर.
हे ह्यो लखनौ 49 पेरू, वरनं हिरवा ना आत पांढरा गर, खायला मधासारखा गोड,
हं. हा, अच्छा. अच्छा, बर. तो पिंक असतो. अच्छा, आणि हा पांढरा मधासारखा इतका टेस्ट येते.
पांढरा मधासारखा. हा हो, याला लय टेस्ट आहे.
बर बर.
पहिला हेच होता, पण ती माणसं फॅशन आल्यामुळे ते बदललं.
हं. हो हो, तुम्ही त्या बाजूला राहून तिकडनं शूटिंग जरा केलं ना तर दिसेल व्यवस्थित.
हे चिक्कूच आहे.
थांबा थांबा, घाई करू नका, कॅमेरामनची तारांबळ होते. हां, तुम्ही हां हां, तर हां, थांबा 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 थांबा, घाई करू नका.
ही सुपारी, ही चिक्कू आहे.
हां, हे काय?
चिक्कू, काळी पत्ती,
चिकू. हा कुठल्या जातीचा चिकू? काळी पत्ती. आणि तिकडचा चिकू होता तो?
तो बी काळी पत्ती, काळी पत्ती.
बर. हा हा, अच्छा, सुपारी ह्या भागात येते?
ही सुपारी येते, सुपारी.
अच्छा, बर बर.
ही बॉटल पाम शो मध्ये आलं, नारळासारखं उंच जातं, मध्ये बेलण्यासारखा आकार.
का शोज? बर. हां, हे सफेद पान आहेत, हे काय?
शहा सफेद. हा,
हे काय?
हे पायकस आणि ही आरेका पाम, फुटीला फुटी येणार खालनं.
ओके, बर. अरे का, बर. अच्छा, बर.
ही मोरपंखी, हे शोच मोरासारखं पिसरणार.
म्हणजे शोचे झाड. अच्छा,
आता आत ओल आहे, ते आहे लिंबूनी,
हां. अच्छा, तिकडं लिंबाचं.
लिंबू आहे, लिंबू नाही नाही, कागदी लिंबू आहे, साय सरबती आहे आणि सीडलेस आहे.
बर, लिंबूचं सफेद लिंबू काय बोलतात ते? कागदी लिंबू, हा सॉरी, काग. बर बर, सीडलेस आहे.
या इथनं जाऊ आता नारळ तिकडं निघू.
तर नको हे चिखलात ना.
नाही नाही, चिकुल नाही बाहेर,
नाही, हे नर्सरीचं संपलं ना अजून?
नर्सरी अजून बाहेर आहे, या की.
अच्छा, तिकडं.
हा,
बर, चला. येऊ दे आमच्या कॅमेरा म्हणून. चला. अच्छा, तर हे तुम्हाला शेतीतला फारच चांगला छंद आहे. हा,
बाग आहे ते 18 एकर बाग आहे.
अच्छा, बर. 18 एकर बाग आहे तुमची.
हा, त्यात आंबा आहे, चिक्कू आहे, पेरू आहे, नारळ आहे, सीताफळ आहे, आवळा आहे, चिंच आहे, लिंबू आहे, जांभूळ आहे, सगळं आहे.
हां, बर बर. हं. चला आपण. वा, चांगली बाग सुद्धा डेव्हलप केली तुम्ही. हे अच्छा, हे श्वान महाराज चावणार नाहीत ना?
नाहीत नाही नाही,
बर, झोपलेत श्वान महाराज. बर,
ही शाळाचा नारळ म्हणून येतो ह्याचा.
नारळाच आहे. अच्छा, बर.
हा नारळ आहे. ही
हं, हं.
गंगा बॉटम आहे,
हा, नाही नाही, तुम्ही खाली जाणार, उलट आम्ही खाली जातो. हां हां,
हा गंगा बॉटम जातीचा आहे.
बर.
आणि ह्याच्या पाठीमागं आहे तो टीडी जातीचा आहे नारळ.
हां हां, बर. नारळ. बर, चला या इकडे आता.
शो
हां,
शो पाण्याचा नारळ, बाणवली जातीचा.
बर बर.
ह्यात लेट फळं लागते ती, पण खोबरं जाड असतं, पाणी पातळ, पाणी बी असतं कवळा तोडला तर.
अच्छा, हं, हं. बर बर बर. म्हणजे हा नारळ वेगळ्या जातीचा, तो वेगळा.
हा तो वेगळ्या जातीचा.
बर.
हम्म. हां, बर. तर हे झाले नारळांचे.
नारळ हे वेगवेगळ्या व्हरायटीचे येते.
आता हे बी नारळच का?
हा.
इकडचं दाखवा जरा. हे सुद्धा नारळ, तिसरा नारळ. ही तिसऱ्या व्हरायटी का?
हा हा, ही मलेशियन येलो ग्रीन.
हं. बर. हं. थांबा थांबा, आता व्यवस्थित दाखवा ओळीनं कॅमेरा आणि तिथं पुढं जाऊन थांबा, पुढं जाऊन दाखवा.
शो.
कॅमेरामध्ये दिसलं पाहिजे बोटाने. हां, दाखवा. थांबा, इकडे या, ओळीनं दाखवा. हां, आता थांबा, तिथून दाखवत गेला तरी चालेल.
हा हा, इकडे एक जात आहे, असू द्या.
हां, हे हे दाखवा. हं. बरं, या, ते बी दाखवा, या इकडं. हं. हं. हां, ही कुठली जात?
ही मलेशियन येलो
बर, मलेशियन येलो नारळ.
नारळ. ही मलेशियन ऑरेंज
हां, अच्छा, नारळ. मग या मलेशियाचे आहेत का?
मलेशियाचं.
बर.
आणि ही मलेशियन ग्रीन आहे.
कुठले? हे बघा, हे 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 इकडे इकडे इकडं.
ह्यो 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 ग्रीन.
हां, मलेशियन ग्रीन.
हा, आणि ह्यो गंगा बॉटम ग्रीन.
ओके. हे अच्छा, म्हणजे भारतातला आहे का?
हा बा, आता ते ही नवीन संशोधन केले, ह्याला येलोच कलरच नारळ येणार, ऑरेंज कलरच नारळ.
बर बर, होय का? ओके.
म्हणजे जात एक, पण नारळाचं जी कवर आहे, फळ आहे, ती त्या कलरची फळ येणार.
हां, बर बर. ते पुढचं काय?
ती बॉटल पाम आहे, शोच आहे.
बर, मग शोज आहे का? बर, ठीक आहे. आता हे नर्सरी अजून पुढं.
ही जंगली आहे ती.
हां, बरं. हे जंगलीमध्ये आपले म्हणजे आपले भारतीय देशी.
हा ते, हा जंगली.
हं, हं. सांगा कुठले कुठले आहेत हे?
शिसम एक आहे, शिसम.
शिसा. हां हां.
परत
हं, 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 हं,
इथं शिसम आहे, करंज आहे.
हं. हां,
परत ही मोठ्या पानात ते रेंट्री आहे या.
बरं, रेंट्री. अच्छा, बर.
गुलमोहर आहे. आणि
हां. हं. बरं बरं.
हा एवढीच आहे.
हे
शो DT TDचाच एक प्रकार.
हं, बर.
ह्याला जास्ती फळं लागते ती.
बर, अच्छा, बर. तर आता आपण झाले का नर्सरीचा विषय संपला?
हा नर्सरी झालं.
थांबा, आपण आता इथंच एंड करूया. तर आता मला सांगा की साधारण हे किती रोप आहेत तुमच्याकडे?
साधारण ही सगळी धरली तरी एक 3.5 लाखाच्या वर असतील रोपं, टोटल रोपं.
हं, हां. टोटल रोपं 3.5 लाख. आणि जाती किती साधारण प्रकार म्हणजे वनस्पती किंवा
शोमध्ये एक 150 प्रकार आहेत आणि फळांमध्ये एक 40 प्रकार आहेत.
हां हां. बर. आता हे नर्सरीमध्ये तुम्ही 2005 पासून सुरुवात केली.
हा, 2005 पासून.
कधी असं झालं का हो, तुम्ही खचून गेला किंवा कधी पाणी इकडं पाण्याचा तुटवडा असतो, पाण्यामुळे रोपं मेली, वैताग आला, आयला हे कुठून हे व्याप नकोच त्यापेक्षा असं
नाही नाही, काही नाही. पहिल्यापासूनच सवय अशी लागली की ज्यावेळी हे शेतावर मी शेत तयार करायला आलो का नाही, त्यावेळी नुसतं मोकळं माळ होतं, इकडं कोणी येत नव्हतं.
हां. हं. बर
ह्याला म्हणतो ते खोकडफळी.
बर. इकडं कोणी येत नव्हतं, माळ होतं खडकाळ.
येत नव्हतं, मी माळ होतं. मी 2000 सालापासून इकडे जेव्हा आलोय तेव्हा माझं 24 एकर बागायत झालं झालं आणि माझ्या संग पूर्ण हा जवळजवळ 100 हेक्टरच्या वरचा पट्टा, हेक्टरच्या वरचा पट्टा, 250 एकराच्या वरतीच जमीन बागायत झाली.
हां. पट्टा. हेक्टर म्हणजे 250 एकर जवळजवळ. बर.
आणि पाणी आडवा आणि पाणी जिरवा,
हा, हे जलसंधारणाची जलसंधारण मृद संधारणाची कामं केली.
जलसंधारणाचं कामं करून घेतली, माणसाला पटवून सांगितलं. आणि पाणी फाउंडेशनच्याला 1 इंच काम करायचं शिल्लक नव्हतं.
कुठल्या ते पाणी फाउंडेशन मध्ये का? बर, अच्छा, त्याच्या अगोदरच केले.
अगोदरच मी सगळं कामं करून घेतली.
हा.
फॉरेस्ट खात्याकडनं फॉरेस्टच्या जेवढी फॉरेस्टची जमीन होती 75 हेक्टर, त्या 75 हेक्टरमध्ये झेडपीचा निधी लावून त्यांच्याकडनं CCT खांदून झाडं लागण करून घेतली.
बर. हा. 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 अच्छा, म्हणजे सीसीटी या उताराला डोंगरावर सीसीटी केलेलं आहे.
उतारा सगळ्या काढून, हा सगळ्या जिथे डीपसीसी सगळ्या केल्या.
सीसीटी, डीप सीसीटी वगैरे. बर.
आणि जी खाजगी रानं पडीक होती त्या पडीक रानावरती शेतकऱ्यांना समजून सांगून सामाजिक वनीकरण यांच्याकडून CCT काढल्या.
हा. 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 वा वा वा, छान.
आणि पाणी अडवा आणि पाणी जिरवा. ज्यावेळी तुम्हाला वर्षानं वाटलं की मला हे बागायत करायचं त्यावेळी कुशाल मोडा, पण आत्ता आहे माळदेव, पण पाणी अडवूया आपलं, अशा पद्धतीनं.
वा वा. अच्छा.
त्यामुळं पाणी फाउंडेशन माझं 10वी आहे.
बर, तुमचं शिक्षण काय झालंय? बर, आणि तुम्ही काय नोकरी जॉब केलाय का कुठं?
नोकरी जॉब केला नाही, मी असताना नॅशनलचा खेळाडू आहे.
बर, अच्छा.
हां हां.
कुठल्या खेळात तुम्ही होता?
मी रनिंगमध्ये होतो.
बर, नॅशनल लेवलला गेला होता.
हा, नॅशनलचा.
कुठल्या कुठल्या स्पर्धांमध्ये सहभागी झालेला?
मी ज्या शाळेच्या ज्या स्पर्धा होत्या 8वी 9वी 10वी, मला तसं 12वी झाले, ज्या होत्या त्या स्पर्धामध्ये भाग घेतला.
हा हा हा. हा. हा.
पहिल्यांदा तालुका केला, गट केला, तालुका केला, जिल्हा केला, विभाग केला, विभागानंतर राज्य केलं आणि राज्यानंतर मग पुढं नॅशनलला.
हा. हा. हा.
आता तसा विचार केला तर मी त्या काळामध्ये PT Usha ही त्यांच्या संघ रनिंग हा पळालेला आहे.
आणि म्हणजे तुम्ही पळालेला आहात. बर, फक्त ते लेडीज होती, तुम्ही पुरुष होता.
परत साताची सुवर्णकन्या लेडीज होती, साताची सुवर्णकन्या म्हणून नंदा जाधव, ते आम्ही एका सोबतच राहिलो.
हा. बर
ते TYला होती तेव्हा आम्ही 10वीत होतो.
बर बर, मग तुम्हाला राष्ट्रीय पुरस्कार वगैरे मिळालेले आहेत? म्हणजे पदक, पुरस्कार नाही, पदक
नाही नाही, मला राष्ट्रीय पुरस्कार नाही, पदकं नाही, ते खेळाची ही पदकं मिळाली ती.
खेळाचीच की. हा,
हा, तसं राजीव गांधी असताना त्यावेळी मी घेतलेला यांच्या हस्ते.
राजीव गांधींच्या हस्ते तुम्हाला पदक मिळालंय.
हा, मिळालेला आहे.
वा वा वा, आहेत का फोटो?
हा, हो, आता त्यांचा फोटो नाही माझ्याकडे, पण त्या हा, नाही नाही, त्यावेळी एवढं हे नव्हतंच, एवढं मोबाईल आणि पब्लिसिटी एवढं काय नव्हतंच.
नाही नाही, पदक येताना जा. बर, अच्छा, बर. मग आता अच्छा, ह्या भागातनं कॅनल गेलेला आहे, त्याचा काय पाण्याचा फायदा वगैरे?
नाही, ह्या भागानं कॅनल गेलाय तर 100% फायदाच आहे.
नाही नाही, आलंय का पाणी पण?
नाही, पाणी येतं की.
<laughs> अच्छा,
नाही, पाणी येतं, अजून चालू होईल, अजून कामं चालू आहे ती पोरं अजून दाऱ्यांची कामं चालू आहे ती, येणार पाणी.
बरं. हा, बर. पण हे तुम्ही जलसंधारणाच्या पाण्याच्या जीवावर हे केलंय, ते अधूनमधून ते आलं असेल काय कॅनलचं थोडंफार, पण खरं पाणी तुमचं जलसंधारण.
पाण्याच्या जीवावर हे सगळं केलंय. हा, नाही, पाणी आत्ता आलं, पण ही लढाई 2000 सालापासून चालू आहे.
हा हा. अच्छा, आणि ती यशस्वी केली.
यशस्वी केली. वौशीची गाडी कोणा ठेवली नाही, ती सलाईच्या बाटल्या सगळं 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 वापर करून आजपर्यंत इथपर्यंत पोहोचले.
अच्छा, त्या जलसंधारणाच्या पाण्यासाठी सलाईनच्या बाटल्यांचा वापर केला. बर बर. मग कधी अपयश वगैरे असं काही?
अपयश ही गोष्ट डोक्यात ठेवत नाही.
हा,
पॉझिटिव्ह निर्णय असतो, निगेटिव्हचा विचारच करत नाही मी कधी.
बर.
अच्छा, आता मला सांगा की हा आमचा व्हिडिओ बघितल्यानंतर काही लोकांना तुम्हाला हे बघायची इच्छा झाली, काय रोपं कोणाला विकत घ्यायची असतील तर तुमचं नाव, तुमचं गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव जनार्दन ज्योती काटकर, मुक्काम पोस्ट वडजल, तालुका माण, जिल्हा satara. मोबाईल नंबर 9604810141.
मोबाईल नंबर परत एकदा सांगा.
9604810141.
हां, 100 म्हणजे 100. तर आपण बघितलं
आणि जरी अनुदान कोणाला घ्यायचं असेल तरी शासकीय पावती मिळते.
बर, तर प्रेक्षक हो, आपण बघितलं की ग्रामीण भागामध्ये ह्या खडकाळ मुरमाड जमिनीमध्ये हिरवाई फुलवण्याचं काम काटकर यांनी केलेलं आहे. ते राष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू आहेत. PT Usha म्हणजे एकेकाळी प्रचंड त्यांचं मोठं नाव होतं, त्यांच्यासोबत ते धावण्याचं काम केलेलं आहे. देशसेवा एक प्रकारे त्यांनी केलेली आहे आणि ते करत असताना ते आता समाजसेवासुद्धा एक प्रकारे करत आहेत. लोकांसमोर त्यांनी आदर्श निर्माण केलेला आहे आणि कुणाला जर वाटलं त्यांचं हे काम बघावं तर तुम्ही जरूर बघा. आणि सर्वात महत्त्वाचं मला हे सांगायचं आहे की आम्ही जे हे तुम्हाला आता नर्सरीचा व्हिडिओ तयार केलेला आहे ते त्यांच्या अनेक कामापैकी एक छोटंसं काम आहे. त्यांची अनेक अशी प्रचंड कामं आहेत, त्यावर आम्ही आणखी व्हिडिओ तयार करणार आहेत. तर तुम्ही ते त्यांचे बाकीचे व्हिडिओ बघा, तेही व्हिडिओ आम्ही शूट करणार आहोत, चित्रित करणार आहोत आणि तेही व्हिडिओ आम्ही दाखवणार आहोत. तर तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ बघा. तूर्त ह्या नर्सरीच्या ह्या व्हिडिओचा तुम्ही लाभ घ्या, इतरांनाही माहिती द्या. त्यातून तुम्हाला काही शेतीत काही वेगळे प्रयोग करता येतील तर तुम्हाला त्यातून काटकर साहेबांचा आदर्श घेता येईल. धन्यवाद.